नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन सराव संच एक पॉईंट तीन मधील पाचव्या प्रश्नाचा सराव करणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. ह्या सराव संचातील आणि प्रकरणातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन. तर आजच्या प्रश्नासाठी त्यांनी एक आकृती दिली आहे आणि प्रश्न विचारला आहे की आकृतीत समलंब चौकोन पी क्यू आर एसमध्ये बाजू पी क्यू समांतर बाजू एस आर, बाजू ए आर बरोबर पाच ए पी, बाजू ए एस बरोबर पाच ए क्यू, तर सिद्ध करा बाजू एस आर बरोबर पाच पी क्यू. तर आपल्याला इथे सिद्ध करायचं आहे की बाजू एस आर बरोबर पाच गुणिले पी क्यू. तर त्यासाठी आपल्याला इथे अगोदर दोन त्रिकोण समरूप आहेत असं सिद्ध करावं लागेल. तर ते दोन त्रिकोण कोणते निवडायचे? त्रिकोण ए पी क्यू आणि त्रिकोण ए आर एस. तर आपल्याला हे दोन्ही त्रिकोण अगोदर समरूप आहेत असं सिद्ध करायचं आहे. म्हणून लिहून घ्या त्रिकोण ए पी क्यू आणि त्रिकोण ए आर एसमध्ये. आता इथे प्रश्नामध्येच त्यांनी सांगितलं आहे की बाजू पी क्यू आणि बाजू एस आर ह्या दोन्ही एकमेकांना समांतर आहेत. त्या रेषांना जर पी आर ही रेषा छेदते तर आपण ह्या पी आर रेषेला छेदिका समजूयात. तर, तर ह्या छेदिकेमुळे जे तयार झालेले कोन आहेत, कोन पी आणि कोन आर, हे दोन्ही कोन समान आहेत, कारण की हे व्युत्क्रम कोन आहेत. तर कोणतीही छेदिका जेव्हा दोन समांतर रेषांना छेदते तेव्हा तयार झालेले कोन हे समान असतात आणि त्यांना व्युत्क्रम कोन म्हणतात. मग त्यानुसार कोन ए पी क्यू आणि कोन ए आर एस हे दोन्ही एकमेकांना समान आहेत. म्हणून लिहायचा कोन ए पी क्यू बरोबर कोन ए आर एस आणि कारण लिहायचं आहे व्युत्क्रम कोन. आता ह्या दोन्ही त्रिकोणांचं जर आपण निरीक्षण केलं तर कोन पी ए क्यू आणि कोन आर ए एस हे दोन्ही एकमेकांना विरुद्ध आहेत आणि विरुद्ध कोन देखील समान असतात. म्हणून इथे लिहायचं आहे कोन पी ए क्यू बरोबर कोन आर ए एस आणि पुढे कारण लिहायचं आहे विरुद्ध कोन. तर बघा आता ह्या दोन्ही त्रिकोणांमधून आपण दोन कोन समान मिळवले आहेत, त्यामुळे कोन कोन कसोटी म्हणजेच कोको कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण आपल्याला समरूप मिळालेले आहेत. म्हणून इथे लिहायचं आहे त्रिकोण ए पी क्यू समरूप त्रिकोण ए आर एस आणि पुढे कारण लिहायचं आहे कोको कसोटी. जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या संगत बाजूंचं गुणोत्तर हे समान असतं. पुढे आपण ह्या दोन्ही त्रिकोणांच्या संगत बाजूंची गुणोत्तर लिहून घेऊयात. तर सर्वात अगोदर पहिल्या त्रिकोणाची आपण बाजू घेऊयात ए आर छेद, त्याला संगत बाजू आहे ए पी बरोबर. आता दुसऱ्या त्रिकोणाची बाजू घेऊयात एस आर छेद आणि त्याची दुसऱ्या त्रिकोणातली संगत बाजू आहे पी क्यू.
इथे तुम्ही तिसऱ्या बाजूचं गुणोत्तर देखील लिहू शकता, पण सध्या आपल्याला ह्या गणितामध्ये त्याची गरज नाही. आणि पुढे मी कारण लिहून घेतो, समरूप त्रिकोणाच्या समरूप बाजू. आता आपण ह्यांच्या किमती भरूयात. ए आरची आपल्याला किंमत दिली आहे पाच ए पी छेद ए पी बरोबर एस आर छेद पी क्यू. आता इथे ए पी भागिले ए पी दोन्ही निघून गेले, त्यामुळे राहिले पाच. पुढे आपल्याला फक्त एस आरची किंमत काढायची आहे, म्हणून हे जे छेदाच्या ठिकाणी पी क्यू आहेत ते आपण बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, ते तिथे गेल्यानंतर गुणिले होतील, म्हणून पाच गुणिले पी क्यू बरोबर एस आर, म्हणून एस आर बरोबर पाच पी क्यू हे सिद्ध झालं. त्याला आपण फ्रेम बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच ह्या व्हिडिओला तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हॉट्सअपवर शेअर करा, म्हणजे त्यांना देखील आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आपल्या पुढील व्हिडिओची लिंक मी इथे बाजूला देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही पुढील व्हिडिओ पाहू शकता. तसेच ह्या सराव संचातील आणि ह्या प्रकरणातील बाकीचे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत, त्या सर्वांची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन, त्यावर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.